नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Sanjivani यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आंब्याचे जे वेगवेगळे व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवरती दिले तेव्हा शेतकऱ्यांनी बरेचसे प्रश्न विचारले. त्या प्रश्नांमधले काही प्रश्न असे होते की कोकणामध्ये जो हापूस आंबा आहे तो जानेवारी फेब्रुवारीमध्ये मार्केटमध्ये येतो आणि त्यांना चांगला दर भेटतो, तर आमच्या केसर आंब्याला जो मे महिन्यामध्ये काढला जातो त्याला चांगला दर भेटत नाही, फळे लवकर येण्यासाठी काय करावे? त्याचप्रमाणे झाडांमध्ये मोहरगळ जास्त होते, फळे लागल्यानंतर फळगळ जास्त होते, त्याचप्रमाणे फळांमध्ये जी देठाची साईज आहे ती कमी आहे. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कोकणामध्ये फळ लवकर येण्यासाठी किंवा फळाची साईज चांगली होण्यासाठी Paclobutrazol म्हणजेच कल्टार वापरले जाते. तर केसर बागेमध्ये आणि त्याचप्रमाणे सघन पद्धतीने जर आपली आंबा बाग असेल तर त्या बागेमध्ये कल्टार हे वापरता येईल का? वापरायचे तर ते कसे वापरायचे, किती प्रमाणात वापरायचे, कधी वापरायचे आणि ह्याचे नियोजन. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर आपल्या शेतकरी मित्रांशी नक्की शेअर करा. त्याचप्रमाणे Krushi Sanjivani हा चॅनल आपण सबस्क्राईब करून ठेवा, कारण आम्ही शेतीविषयक वेगवेगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नेहमी घेऊन येत असतो. आमचे शेतकरी मित्र आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगत असतात की तुम्ही शास्त्रशुद्ध माहिती शेतकऱ्यांसाठी अगदी सोप्या भाषेत आणता. त्यालाच अनुसरून आपण आता पाहूया की Paclobutrazol हे नक्की काय आहे. तर मित्रांनो, झाडामध्ये आंब्याच्या बागेमध्ये काही संप्रेरके किंवा संजीवके नैसर्गिकरित्या तयार होत असतात. त्या संप्रेरकांवरती झाडांना मोहर येणे किंवा झाडांना फूट निघणे, झाडांच्या फांदींची जी साईज आहे ती तयार होणे किंवा झाडांमध्ये परिपक्वता येणे हे सगळं अवलंबून असतं. त्या झाडांमध्ये नैसर्गिकरित्या तयार होणाऱ्या संप्रेरकांमध्ये ऑक्झिन, जिब्रेलिन, सायटोकायनिन, इथिलिन आणि ॲब्सिसिक ॲसिड अशी काही संजीवके आहेत. तर त्याच्यामध्ये ऑक्झिन हे जे आहे ते मुळांची वाढ चांगली करणं किंवा झाडांची शाकीय वाढ चांगली होणं यासाठी वापरलं जातं. जिब्रेलिक ॲसिड याचा वापरसुद्धा झाडांमध्ये फळ फुगवणे किंवा त्याचप्रमाणे झाडांमध्ये पेशी विभाजन किंवा पेशींचं संवर्धन होणे चांगलं, म्हणजे झाडाला फूट चांगले होणे यासाठी वापरलं जातं. इथिलिन तुम्ही सर्वांनी बऱ्याच वेळेला वापरलं असेल. जी फळं झाडांना येतात ते फळं लवकर परिपक्व व्हावीत किंवा ती लवकर पिकावीत यासाठी इथरेल किंवा इथिलिन हे वापरलं जातं. आणि त्याच्यानंतर येतं ॲब्सिसिक ॲसिड. ॲब्सिसिक ॲसिडचं काम जे आहे ते झाडांमध्ये ताण तयार करणं किंवा झाडांची पानगळ करणं, झाडांची जी झाडं जे आहेत ती सुप्तावस्थेमध्ये पाठवणं, ह्याच्यासाठी आपल्याला ॲब्सिसिक ॲसिड हे झाडांमध्ये नैसर्गिकरित्या वापरलं जातं. तर ह्या पॅक्लाब्युट्रोझॉलमुळे आपण झाडांमध्ये ही जी नैसर्गिकरित्या तयार होणारी संजीवके आहेत ती आपण नियंत्रित करू शकतो. पॅक्लाब्युट्रोझॉलचं कामच हे आहे की झाडांमध्ये जे तुमचं जिब्रेलिन आहे किंवा सायटोकायनिन आहे हे जे तयार होणार आहे ते कंट्रोल करणं, म्हणजे झाडाची जी शाकीय वाढ किंवा फूट कमी करणं, झाडांमध्ये जे अन्नद्रव्याचा जो साठा आहे तो साठा जो आहे तो झाडांमध्ये रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ म्हणजे मोहर येण्यासाठी वापरणं, हे Paclobutrazol करतं. त्यामुळे मित्रांनो, जेव्हा आपण Paclobutrazol झाडांना देतो त्यावेळेला झाडांमध्ये जी नवीन फूट निघणार आहे त्या नवीन फुटीचं जे प्रमाण आहे किंवा जी ग्रोथ आहे ती चांगली असते आणि ती नवीन फूट लवकर परिपक्व होणे आणि त्या फुटीला लगेचच मोहर निघणे किंवा वेळेआधी किंवा वेळेत आणि एकसारखा मोहर निघणे हे Paclobutrazol आपल्याला सुनिश्चित करून देतं. मित्रांनो, एवढी माहिती ऐकल्यानंतर मला माहिती आहे तुमच्या मनात एक प्रश्न आला असेल की आम्ही तर ऐकलंय की Paclobutrazol किंवा kaltar वापरल्यामुळे बागेचे वय कमी होते, झाडांची वाढ खुंटते, झाडे लवकर मरतात, असे बरेचसे प्रश्न आहेत. ह्याची आख्यायिका काय? तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये काही शास्त्रीय माहिती आहे ती जाणून घेणं गरजेचं आहे. Paclobutrazol हे ग्रोथ रिटार्डंट आहे, म्हणजे झाडांमध्ये जी शाकीय वाढ होणार आहे ते थांबवत आहे आणि झाडांमध्ये जो अन्नसाठा आहे तो पूर्णपणे मोहरासाठी किंवा फळधारणेसाठी, फळं वाढवण्यासाठी वापरला जातोय. म्हणूनच Paclobutrazol वापरताना काही बाबी लक्षात घेणे फार महत्त्वाचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमच्या बागेचं वय. मित्रांनो, बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने जेव्हा हापूस आंब्यासाठी वर्षाआड येणारी फळे ह्यांचा हा जो प्रॉब्लेम होता त्याच्यावरती संशोधन केलं तेव्हा 1987-88ला त्यांनी Paclobutrazol ह्याची शिफारस केली की हापूस आंब्याला वर्षाआड जी फळं येतात ह्या प्रॉब्लेमवरती शेतकऱ्यांनी नियंत्रण मिळवलेलं आहे. पण जेव्हा आपण केसर बागेमध्ये Paclobutrazol वापरतोय तेव्हा एक बाब लक्षात घ्या, केसर ह्या बागेला वर्षाआड फळे येण्याचा प्रॉब्लेम नाही आहे. केसरमध्ये दरवर्षी मोहर येतो, दरवर्षी फळधारणा होते. मग मित्र मला म्हणतील की तुम्ही Paclobutrazol वापरायला केसरमध्ये सहमत आहात का? तर शेतकरी मित्रांनो, Paclobutrazol हे फक्त आंबे येणं किंवा मोहर येणं ह्यासाठी प्रचलित नाही आहे, तर झाडांमध्ये त्याचे काही चांगले परिणामसुद्धा आहेत. पण त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुमच्या झाडांचं वय. तुमची जर बाग ही 4 ते 5 वर्षाची असेल तर तुम्ही Paclobutrazol सहसा वापरू नका. तुमची बाग जर 6-7 वर्षानंतरची असेल तर तुम्ही Paclobutrazol वापरा. जी प्रचलित किंवा पारंपरिक पद्धतीने जी आंबा लागवड असते त्यामध्ये कोकण कृषी विद्यापीठाने शिफारस केलेला आहे की तुम्ही 8 ते 10 वर्षानंतर आंबा बागेला Paclobutrazol वापरावे. पण जेव्हा आपण सघन पद्धतीने आंबा बागेची लागवड करतो त्यामध्ये तसंही आंबा बागेचं वय हे थोडं कमीच असतं, म्हणजे 12 ते 15 वर्षे ही बाग आपण जोपासणार आहोत. पहिले 3 ते 4 वर्ष हे झाडांची पूर्णपणे वाढ होण्यामध्ये जातात आणि त्याच्यानंतर आपण फळधारणा घ्यायला सुरुवात करतो. म्हणजे आपण असं सुनिश्चित करतो की झाडांची वाढ ही पूर्णपणे झालेली आहे, शाकीय वाढ झालेली आहे, झाडे आता परिपक्व व्हायला सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यानंतर आपण Paclobutrazolचा जर सघन पद्धतीमध्ये वापर केला तर आपल्याला सर्रास सरसकट मोहर निघणे आणि एकाच वेळेला सर्व फळे निघणे किंवा लवकर फळे निघणे यासाठी Paclobutrazolचा फायदा होतो. Paclobutrazolचे बरेचसे ब्रँड मार्केटमध्ये आहेत. अगदी मी जेवढा रिसर्च मार्केटमध्ये केला त्याच्यामध्ये 1000 रुपये लिटरपासून अगदी 6,000 ते 7,000 रुपये लिटरपर्यंत Paclobutrazol 23 SC percent म्हणजे 23 SC टक्के अशा प्रमाणामध्ये Paclobutrazol अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये बऱ्याचशा कंपन्या आहेत. कल्टार हे ॲक्च्युली सिंजेंटा कंपनीचं हे Paclobutrazol हा एक ब्रँड आहे. हे दोनागिरीचं बोल्टार मिळतं, त्याच्यानंतर paclo आहे, पेपस्टार आहे, असे बरेचसे ब्रँड मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही जर कोकणात गेलं तर तुम्हाला 40-50 ब्रँड्स याच्यामध्ये मिळतील. तर कोणताही ब्रँड घेऊन शेताला देणं, कारण हे महाग असं असणारं एक केमिकल आहे, ते जर तुम्ही शेतीला देताय तर तुमचा खर्च वाया जाणार आहे. त्यामुळे सुनिश्चित करा की तुम्ही जो ब्रँड वापरताय तो ब्रँड चांगला आहे. आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे की Paclobutrazol किंवा कल्टार हे बागेला द्यायचं आहे कधी. तर बाग जी तुमची आहे, जेव्हा पावसाळा तुमचा संपत येतोय तेव्हा तुमच्या लक्षात येईल की ऑगस्ट सप्टेंबर म्हणजे जुलै ऑगस्ट किंवा ऑगस्ट सप्टेंबरच्या आसपास बाग तुमची नवीन फूट काढायला सुरुवात करते. मित्रांनो, एक बाब फार महत्त्वाची आहे आंब्यामध्ये, जी फांदी परिपक्व होते म्हणजे जी फूट परिपक्व होते त्या फुटीला नंतर मोहर निघणार आहे. सर्वात महत्त्वाचं आहे की जेव्हा जुलै ऑगस्टमध्ये किंवा ऑगस्ट सप्टेंबरच्या आसपास तुमचा जो नवीन फूट निघते ती जी फूट आहे तीच पुढे जाऊन तुमची नोव्हेंबर डिसेंबर किंवा डिसेंबर जानेवारीमध्ये परिपक्व होणार आहे आणि त्याला मोहर निघणार आहे. तर मित्रांनो, जेव्हा ही फूट सुरू होते बागेला म्हणजे जुलै ऑगस्ट किंवा ऑगस्ट सप्टेंबरच्या आसपास, तेव्हा आपल्याला पॅक्लाब्युट्राझॉलचा वापर शेतांमध्ये बागेमध्ये मुळावाटे द्यायला करायचा आहे. आता जेव्हा आपण ही Paclobutrazol देतो तेव्हा तुमची फूट ही चांगल्या प्रमाणात झाडामध्ये एकसारखी निघायला सुरुवात होते आणि 3 ते 4 महिने तुम्हाला लागतात ह्या पॅक्लाब्युट्राझॉलचा जो ॲक्च्युअल रिझल्ट आहे म्हणजे जे परिणाम आहेत ते दिसायला. कारण 3 ते 4 महिन्यात म्हणजे डिसेंबर जानेवारीमध्ये तुमचं झाड हे मोहराला सुरुवात करतं. तेव्हा तुम्हाला जाणवेल की जेवढी फूट तुमच्या झाडाला निघालेली आहे त्या सर्व फुटीला तुमचा मोहर निघालेला आहे. त्या मोहराचा जो देठ आहे त्या देठाची जी साईज आहे ती चांगली आहे, जी फुलं आहेत त्यांची संख्या जास्त आहे आणि त्याचप्रमाणे मोहर काळा पडणे किंवा मोहराची गळ होणे ह्याचं प्रमाण हे अत्यल्प आहे. तर हा सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे पॅक्लाब्युट्राझॉलचा केसर ह्या बागेमध्ये. तर मित्रांनो, थोडा थोडा पाऊस येतोय. हा व्हिडिओ एवढ्या लवकर देण्यामागचा किंवा घाईगडबडीत देण्यामागचं कारणच हे होतं की आत्ता तुमचा ऑगस्ट महिना संपत आलेला आहे आणि सप्टेंबर महिना चालू होतोय. तर हा एक पिरियड आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला Paclobutrazol किंवा कल्टार हे आंबा बागेला द्यावं लागतं. ऑक्टोबरमध्ये, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये नक्कीच तुमची नवीन पालवी धरायला सुरुवात करतात. तर ही पालवी जेव्हा धरायला झाडं सुरुवात करतात त्यावेळेला तुम्हाला Paclobutrazol हे द्यायचं आहे. तर एक लक्षात घ्या, Paclobutrazol किंवा कल्टार हे तुम्हाला सरसकट द्यायचं नाही.
तुमची बाग 5 ते 6 वर्षाची आहे किंवा त्याच्यानंतरची आहे, पण तरी पण त्यामध्ये काही झाडं जी असतील ती छोटी असतील किंवा काही झाडं त्यामध्ये बऱ्यापैकी शाकीय वाढ झालेली नसतील, तर अशी झाडं तुम्हाला Paclobutrazol देण्यापासून वगळायची आहेत किंवा त्याच्यामध्ये Paclobutrazol तुम्हाला द्यायचं नाही आहे. एक लक्षात घ्या, Paclobutrazol हे ग्रोथ रिटार्डंट आहे. रिटार्डंट म्हणजे Paclobutrazol तुमची शाकीय वाढ थांबवतं किंवा काही काळासाठी त्या झाडाला रिप्रोडक्टिव्ह ग्रोथ म्हणजे मोहर आणि फळाकडे कन्वर्ट करतं. जर तुमच्या झाडाची वाढ चांगली झालेली नसेल आणि तुम्ही त्याला जर Paclobutrazol देत असाल तर ते झाड त्याची वाढ खुंटणे किंवा ते झाड लवकर मरण पावणे याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे तुमच्या बागेमध्ये झाडं निवडून, म्हणजे जे झाडं सदृढ आहेत, व्यवस्थित आहे, ज्यांची शाकीय वाढ चांगली आहे, मॅच्युअर आहेत, अशा झाडांना तुम्ही Paclobutrazol द्या. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाची बाब एक ही आहे, Paclobutrazol जेव्हा आपण देतोय त्या पॅक्लाब्युट्राझॉलचं प्रमाण जे आहे ते कसं ठरवायचं आहे. तर तुमची जी बाग आहे त्या बागेचा जो विस्तार आहे, विस्तार म्हणजे आपण डेरा म्हणतो किंवा जो प्रसार आहे, विस्तार आहे, तो किती आहे ते बघा. झाडांमध्ये पानांची संख्या किती आहे ते बघा, म्हणजे थोडक्यात झाड किती सदृढ आहे. ते झाड जे आहे त्याचा जो विस्तार आहे तो सहसा तुमचा एक 2 मीटरचा वगैरे असेल तर 2 मीटरच्या विस्ताराला 2 मीटर गुणिले 3 मिली एवढं तुम्हाला Paclobutrazol द्यायचं आहे. पण ही जी शिफारस आहे ती कोकण कृषी विद्यापीठाने जी शिफारस ही दिली होती ती सरासरी 8 ते 9 किंवा 10 वर्षाच्या पुढील आंब्यांच्या झाडांसाठी दिली होती. पण जर तुमची बाग 5 ते 6 वर्षाची किंवा त्या पुढील असेल तर तुम्ही एक सरासरी झाडाचा विस्तार मीटरमध्ये गुणिले 2.5 म्हणजे 2.5 मिली एवढं Paclobutrazol तुम्हाला द्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या आजूबाजूला ही झाडे पाहिली तर ह्या झाडांचा एक सरासरी विस्तार 1.5 ते 2 मीटरचा आहे. तर आपण नुकतंच ह्या बागेला Paclobutrazol एक 4.5, 4 ते 5 मिली झाडांचा विस्तार बघून अशा प्रमाणात हे आत्ताच आपण ह्याच्यावर बागेला दिलेलं आहे. तुम्हाला मी ह्या बागेमध्ये आत्ता दाखवेन, ह्या बागेला नुकतीच फूट सुरू झालेली आहे आणि आपण पॅक्लाब्युट्राझॉलचा हात घेतलेला आहे. आता जी ही नवीन फूट आपल्या बागेला जी निघत आहे ती आता एकसारखी निघेल अशी आम्हाला पूर्णपणे अपेक्षा आहे. तर सरासरी विद्यापीठाने ज्याप्रमाणे शिफारस केलेली आहे, तुमच्या बागेचा जो घेर आहे किंवा जो डेरा आहे, जो प्रसार आहे त्या प्रसाराच्या अर्ध्या म्हणजे मुळापासून समजा तुमची बाग एका बाजूला 1 मीटर आणि दुसऱ्या बाजूला 1 मीटर असं जर पसरलेली असेल तर ह्या बागेच्या मुळापासून म्हणजे एक अर्धा मीटर, म्हणजे झाडाचा प्रसार टोटल 2 मीटर आहे, पण मुळापासून 1 मीटरचं अंतर घेऊन म्हणजे जो तुमचा डेरा आहे त्या डेराच्या अर्ध्यावरती तुम्हाला झाडांच्या चारी बाजूने एक 10 ते 12 सेंटीमीटर खड्डे घ्यायचे. आता हे छोटे खड्डे घ्यायचे, तुम्ही कुदळीच्या साहाय्याने, टिकावच्या साहाय्याने किंवा अगदी तुमच्याकडे पार असेल, म्हणजे रान हे बऱ्यापैकी ओलं आहे आणि तुमच्याकडे पार आहे तर त्या पारेने तुम्ही ते खड्डे घ्यायचे 10 ते 12 सेंटीमीटर. आणि त्याच्यामध्ये हे जे प्रमाण मी तुम्हाला सांगितलं 4.5 ते 5 मिली जे तुम्हाला मी सांगितलं ते 5 मिली तुम्ही 1 किंवा 2 लिटर पाण्यामध्ये घ्या आणि ते त्या 4 खड्ड्यांमध्ये समप्रमाणात विभागून तुम्ही ओतून द्या आणि ते खड्डे मुजवून टाका.
तर मी एक वेगळा व्हिडिओ Paclobutrazol किंवा कल्टारच्या वापराच्या प्रात्यक्षिकावरती देत आहे आणि त्याची लिंक मी तुम्हाला आय बटनवर किंवा आमच्या कमेंट बॉक्समध्ये किंवा आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतोय. तर मित्रांनो, जेव्हा झाडाला आपण कल्टार देतो त्यानंतर काय काळजी घ्यायची? सर्वात महत्त्वाची काळजी आहे की झाडाला जेव्हा कल्टार देणार आहे त्याच्यानंतर झाडामध्ये एक 25 ते 30 दिवस जमिनीमध्ये ओलावा राहावा. आता तो ओलावा कशा पद्धतीने ठेवायचा आहे तुमच्यावरती आहे. तुमच्याकडे जर ड्रीप असेल तर थोड्या थोड्या प्रमाणात आठवड्यातून एक दोन वेळा थोडा ड्रीप सोडत राहा, किंवा जर पाऊस असेल तर अतिउत्तम. पण कल्टार दिल्यानंतर 4 ते 5 दिवस अगदी धोधो स्वरूपाचा पाऊस नसावा अशा प्रकारे तुम्ही नियोजन केलं पाहिजे. आता तुम्ही म्हणाल पाऊस तर आमच्या हातात नाही आहे, मग कसं करायचं? भाई बघा, पाऊस जर आला तर एवढ्या महागाईचं कल्टार, बोल्टार, Paclobutrazol तुम्ही विकत घेताय, जमिनीमध्ये टाकताय आणि जर पाऊस आला तर त्या कल्टारचं जमिनीमध्ये निचरा होऊन वाया जाणार आहे, मुळांना ते मिळणार नाही. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला पावसाचं नियोजन बघूनच कल्टारचं ॲप्लिकेशन हे तुमच्या बागेला करायचं आहे. हो, सर्वात महत्त्वाचा विषय मी विसरलो. जेव्हा तुम्ही कल्टार बागेला वापरताय त्या कल्टारमध्ये तुम्ही ह्युमिक ॲसिड वापरा. आता ह्युमिक ॲसिड बऱ्याच प्रकारचं बाजारामध्ये मिळतं, त्याच्यामध्ये काही काळ्या पावडर स्वरूपात मिळतं, काही लिक्विड फॉर्ममध्ये मिळतं, काही अगदी 95% कॉन्सन्ट्रेटमध्ये सुट्ट्या प्रकारचं पण लिक्विड तुम्हाला मिळतं. तर जनरली आम्ही 30 ते 35 टक्क्यातलं महाफीडचं वगैरे ह्युमिक ॲसिड आम्ही वापरतो. तर एक 200 लिटर पाण्यामध्ये 2 लिटर ह्युमिक ॲसिड अशा प्रमाणात आम्ही ते वापरतोय. तुम्ही जर अगदी 80-90% जर सुट्ट्या स्वरूपाची ह्युमिक ॲसिड मिळतं कॉन्सन्ट्रेटेड ते आणणार असाल तर 200 लिटर पाण्यामध्ये एखादा लिटर वापरलं तरी चालेल. म्हणजे 200 लिटर पाणी, त्याच्यामध्ये एक सरासरी तुम्ही 5 मिली प्रति झाड जर पकडलं तर एखादा लिटर तुमचं बोल्टार जाणार आहे किंवा कल्टार लागणार आहे आणि त्याच्यावरती 1 लिटर ह्युमिक ॲसिड अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे आणि तुम्हाला ते मुळांवाटे द्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, पावसाला सुरुवात झाली, मी विषय थोडासा आवरता घेतो. तुम्ही आता कल्टार कसं वापरावं, काय करावं याची पूर्ण माहिती पाहिलीत. आता मी सांगतोय म्हणून कल्टार तुम्ही वापरू नका, कारण कल्टारचे दुष्परिणाम जाणून घेणे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. नाही तर उद्या तुम्ही तुमच्या बागेला जेव्हा कल्टार देताय तेव्हा प्रमाण जे आहे ते फार महत्त्वाचं आहे. शेतकरी बऱ्याच वेळेला काय करतात की नाही भरपूर कल्टार टाकू, थोडं 2 ml जास्त टाकू, 5 ml जास्त टाकू, चांगला मोहर येईल, अजून चांगली फळं येईल. बिलकुल नाही. तुमचं प्रमाण हे कल्टार वापरामध्ये किंवा Paclobutrazol वापरामध्ये सर्वस्व आहे. तुम्ही जर तुमच्या बागेची शाखीय वाढ, बागेचं वय ह्याच्या प्रमाणात जर तुम्ही कल्टारचं प्रमाण वापरलं नाहीत तर झाडाची वाढ थांबणार आहे. तुमची बाग तुम्हाला जगवायची आहे, त्या बागेमध्ये तुम्हाला भरपूर उत्पन्न घ्यायचं आहे. त्यामुळे दरवर्षी जर तुम्ही कल्टार वापरणार आहात तर त्या बागेमध्ये जे कल्टार वापरताय एखादा मिली कमी वापरा, पण जास्त वापरू नका, कारण बागेवरती याचे दुष्परिणाम हे फार मोठ्या प्रमाणात आहेत.
त्याचप्रमाणे मित्रांनो, जर तुम्ही बागेमध्ये कल्टार वापरताय तर एक सुनिश्चित करा की जिथे कल्टार वापरताय त्या बागेमध्ये तुमचं गवताचं नियंत्रण प्रॉपर असेल. तुम्ही जर ही आमची बाग पाहिली तर या बागेमध्ये तुम्हाला गवत दिसणार नाही. आत्ताच आम्ही याच्यामध्ये कल्टार किंवा पॅक्लोब्युट्राझॉलचा वापर केला आहे. तर गवत जे आहे ते बेसिकली तुमचं जे cultar application तुम्ही करताय ते पूर्ण शोषून घेतं. पण गवत नियंत्रण करणं आंबा बागेमध्ये फार कठीण काम आहे. तर गवत नसेल अशाच वेळेला तुम्ही बागेमध्ये कल्टारचं ॲप्लिकेशन घ्या. आणि त्याचप्रमाणे जसं मी तुम्हाला आधीसुद्धा सांगितलं की बागेमध्ये कल्टार दिल्यानंतर एक 25 ते 30 दिवस बागेमध्ये ओलावा ठेवा. आणि पाऊस जेव्हा बागेमध्ये जेव्हा पावसाचं प्रमाण संपतंय किंवा सप्टेंबरच्या आसपास तुमचा पाऊस बंद होणार आहे, त्याच्यानंतर बागेला एक सरासरी 25 ते 30 दिवसाचा तुम्ही ताण द्या. त्याच वेळेत तुम्हाला बागेला जाणवेल की तुमचं तो जो पालवी आहे, पालवी यायला सुरुवात झालेली असते आणि ताण दिल्यामुळे ती पालवी जी लवकर आहे ती परिपक्व होते आणि त्याच पालवीला तुमच्या डिसेंबरच्या शेवटी किंवा अगदी जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये एक चांगला मोहर निघायला सुरुवात होते. तर मित्रांनो, ही काही शास्त्रशुद्ध माहिती आहे. मला अपेक्षा आहे मी चांगल्या प्रकारे तुम्हाला देऊ शकलो. तुमचे कल्टार हे केसरमध्ये वापरण्याबद्दल जर काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. जसं मी तुम्हाला सांगितलं, मी एक कल्टार वापराचा वेगळा प्रात्यक्षिक व्हिडिओ देत आहे, तो तुम्ही वेगळा पहा, त्याच्यावरून तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. काही प्रश्न असतील तर लगेच कमेंटमध्ये लिहा, मी 1 ते 2 दिवसात तुम्हाला लगेच त्याच्यावरती उत्तरं देईन, जेणेकरून तुमचा वेळ वाया जाणार नाही. आणि मला पूर्ण अपेक्षा आहे की तुम्ही ह्या वर्षी तुमच्या केसर आंबा बागेतून चांगल्या प्रतीचं एकसारखं आणि लवकर फलोत्पादन घेऊ शकाल. धन्यवाद.